आज काय चाललंय, तहसील मध्ये जा, कलेक्टर मध्ये जा, पंचायत समिती मध्ये जा, अरे वैयक्तिक लाभाचे काम आहे तर शेतकऱ्यांचे, वैयक्तिक लाभाचे. आणि अधिकारी फुकट बसलेत का, यांना पगार आहेत ना, अरे जम समाजाचे नोकर आहेत आणि हरामखोर तुम्हाला फाईल खालून हजार पाचशे दोन हजार मागितल्याशिवाय काम करीत नाही. कुठवर सहन करणार आणि शेतकरी काय त्यांना देणार? म्हणून अशा सरकारच्या विरोधी विधेयक आहे. आज या देशामध्ये घटनेच्या जीवावर आपण संघटन बांधतो. आज पाऊस नाही पडला तर शेतकरी आंदोलन करतो, आज पंचनामा करा म्हणतो, हे घटनेनं दिलेला अधिकार आहे मित्रांनो. परंतु या जनसुरक्षेच्या नावाखाली त्यांनी एक असं गोर बंगाल केलेलं आहे की तुम्ही जर शासनाच्या विरोधात रस्त्यावर कुणी येत असताल, कुणी संघटन करीत असताल तर तुम्हाला तडीपार केलं जाईल, तुम्हाला जेलमध्ये डांबल्या जाईल. आणि आज सध्या देशामध्ये परिस्थिती दहा दहा वर्ष झालं चांगले पत्रकार आहेत, चांगले शेतकऱ्यांचे नेते आहेत, जनतेचे नेते आहेत, असे नेते दहा दहा वर्ष झालं जेलमध्ये सरतात मित्रांनो. त्यांचं काहीही चुकीचं कारण नाही, फक्त कारण एकच आहे की जनतेवर अन्याय होता त्याची वाचा फोडण्यासाठी ते दरबारामध्ये येतात, रस्त्यावर येतात, जनतेला शहाणपणा शिकवतात, हे त्यांचं काम आहे. आणि त्याच्यासाठी ह्या गद्दार सरकारनं हे कायदा आणलेला, हे कायदा पहिला आपण सांगतो की हा कायदा मागे घेतला पाहिजे. नंबर दोन, या देशातल्या कामगार संहिता, चार संहिता त्यांनी मांडलेल्या त्या विधेयकामध्ये, आणि त्या संहितेचा काय नियम आहे की कामगारांनी सुद्धा एकत्र आलं नाही पाहिजे. कामगारांनी त्याच्या पगारासाठी एक कामाचे आज काय परिस्थिती आहे, आठ तासाच्या दिवसासाठी अनेक फासावर गेले, लढले, रक्ताच्या थारोळ्यात पडले, ज्यांनी कामगाराचे आठ तास बनवून घेतले. आज देशामध्ये काय परिस्थिती, बारा बारा चौदा चौदा तास या शेतकऱ्यांच्या गोरगरीब लेकरांना राबवून घेतल्या जाते, पंधरा पंधरा हजार दहा दहा हजारात. काय परिस्थिती, याचं मूळ मूळ काय आहे, याचं मूळ जर शोधलं तर शेतकरी नामशेष व्हायला लागलेला आहे. म्हणून शेतकऱ्याचे लेकरं आज इथं नाही तिथं, कुठं नाही कुठं दहा हजार रुपये पाच हजार रुपये कुठं का होईना पोट भरण्यासाठी, खळगे भरण्यासाठी फिरतात. आणि ह्यांना हे पैसा मिळाला, काम मिळाला म्हणून शासनाच्या दारात येण्याचा, रस्त्यावर येण्याचा, बोंब घालण्याचा अधिकार दिलेला घटनेनं, आणि त्याच्या विरोधामध्ये हा विधेयक आणलेला आहे मित्रांनो. शहाणे व्हा आणि आपला प्रपंच वाचवायचा असेल, आपल्याला वाचवायचा असेल तर तुम्हाला खवळून जनतेनं रस्त्यावर यावं लागल. मित्रांनो, मी सलाम करतो त्या बॉर्डरवरल्या शेतकऱ्यांचा, ते हरियाणा असेल, पंजाब असेल, आपला महाराष्ट्र असेल. अरे या सरकारनं जी तीन काळे कायदे आणले होते, त्या काळे कायद्याच्या विरोधामध्ये एक वर्ष सतरा दिवस दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकऱ्यांनी ठाण मांडून बसलो. मित्रांनो, सातशे शेतकरी त्या ठिकाणी शहीद झालेत, परंतु ह्यांना नाक कापल्यासारखं तो कायदा माघारी घ्यावा लागला. त्याच्याच शेतकऱ्यांचा किसान सभेचा विजय असा समजतो. म्हणून आपल्याला भविष्य काळामध्ये काळ वाईट आहे. सहज म्हणतात की रात्र वैऱ्याची, हे विलक्षण मध्ये मानले जातं, माहिती का? परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांची, कष्ट करणाऱ्यांची, कामगारांची ही काळ रात्र आहे, काळ रात्र. ही जर विधेयक माघारी नाही फिरलं तर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर निघता येणार नाही, तुम्हाला रस्त्यावर अधिकार नाही तुम्हाला मागण्याचा, असे ह्यांनी कांगवे करून हे विधेयक मांडलेले. म्हणून पहिला आमचा विरोध आहे की हा विधेयक माघारी घेतलं पाहिजे. तसेच कामगार संहिता ही चार चार जी विधेयक आणलेले त्यांनी ह्या माघारी घेतले पाहिजेत. जी लोकशाहीने दिलेला अधिकार आहे तो ही जनतेला अधिकार बांधील राहायला पाहिजे. बाबासाहेबांनी एकच सांगितलं होतं की तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षण जर घेतलं आणि तुम्ही शिकलात, शिक्षण ही एक वाघिणीचं दूध आहे मित्रांनो, आणि ती वाघिणीचं दूध जो पेला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या देशाचा कायदा, या देशाचं विधेयक ही काय खरं काय खोटं काय आहे तुम्ही शिकल्याशिवाय कळणार नाही. नाही तर तुम्ही सहज म्हणताल की भाऊ इथं उभं राहून काय सांगायले. मित्रांनो, आपल्या रोजच्या जीवन मरणाशी प्रश्न आहेत, ज्यांना आपण पाच वर्षासाठी कारभार करण्यासाठी निवडून पाठवलंय आणि ते तुम्हाला अंधारात ठेवून इकडे गोड गोड बोलून तिथं काय शिजवायला लागलेत हे आपल्या लेकरांना माहिती पाहिजे. आणि त्याच्या विरोधात जी घटनेनं अधिकार दिलेले आहेत त्याच्यासाठी आपण इथं एकत्र आलं पाहिजे आणि आपल्या मागण्या मागितल्या पाहिजेत. तसेच या इलेक्शनमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून विरोधी पक्ष बी बोंबलत होते आणि शासन बी बोंबलत होतं. काय परिस्थिती शेतकऱ्यांची आज. शेतकरी आणि देणार किती लाख रुपये, पन्नास हजार रुपये, चाळीस हजार रुपये, आणि आपण सरसकट कर्ज माफ मागत होत आणि त्या टायमाला देऊ म्हणले, पण देऊ म्हणलेलं आणि जी शेतकरी मागत आहे याच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. मला एक सांगा, आता गुरुजीने सांगितलं की मोफत अन्न ते धान्य वाटप करतात पाच किलो, कुणी मागाय गेलं होतं का? एकाच व्यक्तीने सांगाव्या देशातल्या की आम्हाला फुकट धान्य द्या, असं कुणी मागाय गेलं का? कुणीही नाही. पंच्याहत्तर वर्षाला एसटी ला फुकट तिकीट किती जण मागाय गेले होते? नाही. लाडकी बहिणीला दीड हजार द्यायचं कुणी मागाय गेलं? कुणी नाही. परंतु ज्या वक्ताला मी चाळीस वर्ष झालं मी काम करतोय संघटनेमध्ये, आम्ही फक्त शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव द्या म्हणतो.
पण सरकार कोणतंही येऊ द्या, ते सरकार शेतकऱ्यांच्या विरुद्ध दिशेनं चालतंय, विरुद्ध दिशेनं, आणि मुठभर भांडवलदारांना जपण्याचं काम ते करतंय. राग आला पाहिजे आपल्याला शेतकरी या नात्यानं. आता तुमच्या जाती धर्म जाती धर्म जागेवर ठेवा ना ध्येवारेवर. ज्या वक्ताला खरंच तुम्हाला भावत नाही त्या वक्ताला तुमच्या पुरीचं पोराचं लग्न करताना बघा कोण्या जातीतली करायची कोण्या जातीत द्यायची ती. पण या ठिकाणी तुम्हाला भाव मागायचा, तिथं जातीचा काय संबंध आहे, धर्माचा काय संबंध आहे आणि पक्षाचा काय संबंध आहे? मत कुणाला करायचे ते करा, पण तुमचं दुखणं कुठं शिकाय खरं, आणि त्या दुखण्याला धरून तुम्ही एकत्र या, ही किसान सभेची ठाम मागणी आहे. म्हणून आम्ही एकच सांगतो की सर्व बांधवांना की आपण येणाऱ्या काळामध्ये टाइम वाईट आहे आपल्यावर, म्हणून या कायद्याला विरोध करण्यासाठी आपल्याला ही एक प्रथम स्वरूपाचा आपण या कामगारांना सपोर्ट म्हणून किसान सभा त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून जाहीर केलेले आहे, आपण निदर्शन करणार आहेत. परंतु आगामी काळामध्ये याच्यावर आपल्याला मोठे लढे उभा करावे लागतील आणि आपला संसार वाचवायचा असेल तर लोकांमध्ये जाऊन लोकांना एकत्र करावं लागेल आणि मग या शासनाच्या कलेक्टर असेल, शासन असेल, यांच्या छाताडावर जाऊन बसण्याची आपली तयारी पाहिजे. आज काय चाललंय, तहसील मध्ये जा, कलेक्टर मध्ये जा, पंचायत समिती मध्ये जा, अरे वैयक्तिक लाभाचे काम आहे तर शेतकऱ्यांचे, वैयक्तिक लाभाचे. आणि अधिकारी फुकट बसलेत का, यांना पगार आहेत ना, अरे जम समाजाचे नोकर आहेत आणि हरामखोर तुम्हाला फाईल खालून हजार पाचशे दोन हजार मागितल्याशिवाय काम करीत नाही. कुठवर सहन करणार आणि शेतकरी काय त्यांना देणार? म्हणून अशा सरकारच्या आणि अशा प्रशा भ्रष्टाचारी प्रशासनाच्या विरोधामध्ये आपल्याला हबूक ठोकावी लागेल आणि यांच्याशी दोन हात करावे लागतील. एवढं मी बोलून चार शब्द संपवतो. इन्कलाब जिंदाबाद. लाल पावट्याचा, लाल पावट्याचा.
लाल भोट्याचा. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. अखिल भारतीय किसान सभा जिंदाबाद. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. जन सुरक्षा कायदा रद्द झालाच पाहिजे. कामगार संहिता रद्द झालीच पाहिजे. कामगार संहिता रद्द झालीच पाहिजे. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. महाराष्ट्र शासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
करा,
मान्य करा, मान्य करा.
हम सब हम सब लाल पावट्याचा, लाल पावट्याचा.
एक है, एक है.